नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला NMS परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे असे जे काही MCQs आहेत विविध पाठावरती या ठिकाणी आपण त्यांचा विविध व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास करत आहोत. तर बघा, आपल्याला या ठिकाणी आम्ल व आम्लारीचा आपण थर्ड पार्ट या ठिकाणी घेणार आहोत. 21 ते 30 क्वेश्चन या ठिकाणी आपण आजच्या तासाला पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मुलांनो, तुमच्या स्क्रीनवरती बघा एक क्वेश्चन दिलेला आहे, 21वा क्रमांक. फिनॉप्थॅलिन दर्शकाचा रंग पाण्यातील आम्लारीच्या द्रावणात डॅश डॅश होतो म्हणून सांगितलं. बघा मुलांनो, बघा, the phenolphthalein indicator colour made by water based liquid is dash dash. बघा, तर या ठिकाणी बघा मुलांनो, फिनॉप्थॅलिन इंडिकेटरचा कलर या ठिकाणी आम्लारीच्या द्रावणामध्ये बघा काय होतो बघा मुलांनो, पिंक होतो, पिंक. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो याचा, शीतपेयांमध्ये कोणत्या प्रकारचे अम्ल असते? आपण जे कोल्ड्रिंक घेतो यामध्ये कोणत्या प्रकारचे अम्ल असते? कोणत्या प्रकारचे सांगा मुलांनो? कार्बोनिक. बघा, कार्बोनिक, कार्बोनिक अम्ल त्या ठिकाणी असतं. बघा या ठिकाणी अस्कॉर्बिक, सायट्रिक आणि लॅक्टिक. बघा हे सुद्धा या ठिकाणी बघा आपल्याला अस्पारेबिक ॲसिड जे आहे ते लिंबू आणि संत्री यामध्ये असतं, लिंबू आणि संत्र, लिंबू, हा ठीक आहे. यानंतर सायट्रिक हे सुद्धा लिंबू आणि संत्र्यामध्ये असतं, सायट्रिक आम्ल लिंबू असतील, संत्रे असतील यामध्ये असतं. लॅक्टिक आम्ल बघा मुलांनो, लॅक्टिक आम्ल दह्यामध्ये असतं रे बघा, दह्यामध्ये. ठीक आहे, लक्षात. तर या ठिकाणी आपण पाहिलं तर जे शीतपेयांमध्ये कोणतं त्या ठिकाणी ॲसिड असतं म्हणून सांगितलं तर कार्बोनिक. नेक्स्ट क्वेश्चन बघा वागानो, 23वा, डॅश डॅश आम्ल हे एक सौम्य आम्ल आहे. Hydrochloric, sulphuric, nitric, carbonic. बघा 23वा क्वेश्चन, तर कार्बोनिक आम्ल या ठिकाणी सौम्य आम्ल असतं, weak acid, carbonic acid is a weak acid. Next बघा, वेगळा घटक ओळखा. बघा वेगळा घटक त्या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे बघा नो, वेगळा घटक NaOH, COOH taken twice, NH4OH, BOOH. तर सांगा रे बघा नो, या ठिकाणी आपल्याला फाइंड ऑड वन आउट यामध्ये कोणता आहे बघा. हा, तर यामध्ये बघा NaOH आहे, इतर सर्व वीक बेस आहेत आणि NaOH हा स्ट्रॉंग बेस आहे रे बघा नो, NaOH हा स्ट्रॉंग बेस आहे. ठीक आहे. यानंतरचा बघा 25वा क्वेश्चन बघा, 25th question, find odd one out. Citric आम्ल, फॉर्मिक आम्ल, लॅक्टिक आम्ल, नायट्रिक आम्ल.
बघा मुलांनो, यामध्ये वेगळा घटक या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा यामध्ये मुलांनो वेगळा घटक जो आहे तो आहे नायट्रिक आम्ल. कोणता आहे? नायट्रिक ॲसिड हा वेगळा आहे. का वेगळा आहे? तर बघा इतर जे तीन ॲसिड्स आहेत, citric acid, formic acid, lactic acid हे ऑर्गॅनिक ॲसिड आहेत, ऑर्गॅनिक ॲसिड आहेत. आणि आपण जर नायट्रिक आम्लाचा जर विचार केला तर करोजिव्ह इन नेचर आहे, करोजिव्ह आहे. ठीक आहे, लक्षात. तर बघा या ठिकाणी मुलांनो करेक्ट ऑप्शन आपलं काय आहे मग या क्वेश्चनचं, तर नायट्रिक आम्ल. लक्षात? ठीक आहे, चला नेक्स्ट बघा क्वेश्चन बघा मुलांनो, टोमॅटोमध्ये कोणत्या प्रकारचे आम्ल असते? टोमॅटोचा जर आपण विचार केला तर यामध्ये कोणत्या प्रकारचे आम्ल असतं टोमॅटोमध्ये? तर टोमॅटोमध्ये बघा मुलांनो ऑक्झॅलिक ॲसिड असतं बघा मुलांनो. मग सायट्रिक आम्ल कशामध्ये असतं? तर आत्ताच आपण पाहिलं लिंबामध्ये सायट्रिक आम्ल असतं, लिंबू, संत्र्यामध्ये, लिंबामध्ये सायट्रिक आम्ल. टायटेरिक आम्ल चिंचेमध्ये असतं, टार्टारिक आम्ल चिंचेमध्ये. लक्षात? हा, चला नेक्स्ट क्वेश्चन बघा नो. या ठिकाणी आपल्या शरीरातील कोणते आम्ल आपले अनुवंशिक गुण ठरवते? सोपा आहे बघा मुलांनो, महत्त्वाचा क्वेश्चन आहे तो म्हणजे DNA, आहे का नाही? DNA हा आपल्या अनुवंशिक गुण त्या ठिकाणी ठरवत असतो. DNA acid which is present in our body decides our heredity property. लक्षात? ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा या ठिकाणी बघा नो, 28वा जो क्वेश्चन आहे, नैसर्गिक किंवा सेंद्रिय आम्ल त्या ठिकाणी कोणता आहे म्हणून सांगितलं. नैसर्गिक किंवा सेंद्रिय आम्ल हे सिट्रिक ॲसिड आहे. सिट्रिक ॲसिड कोणता आहे? Citric acid. इतर जे आहेत हायड्रोक्लोरिक, सल्फ्युरिक आणि नायट्रिक हे इनऑर्गॅनिक आहेत रे बघा. हे कसले आहेत रे? Inorganic acids. Okay, ठीक आहे, लक्षात बघा मुलांनो या ठिकाणी तुम्हाला हां ह्याचं काय करेक्ट ऑप्शन काय तर सिट्रिक ॲसिड. काय रे ह्याचं करेक्ट ऑप्शन? Citric acid. इतर सर्व इनऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत. आलं का लक्षात? नेक्स्ट क्वेश्चन बघा मुलांनो 29वा, सोडियम हायड्रॉक्साईडचा उपयोग कशासाठी करतात? सोडियम हायड्रॉक्साईड कशासाठी उपयोग करतात बघा, सोडियम हायड्रॉक्साईड. तर बघा ऑप्शन बघा, आम्लविरोधक औषध म्हणून, खते तयार करण्यासाठी, कपडे धुण्याच्या साबणामध्ये आणि चौथा ऑप्शन आहे आंघोळीचे साबण तयार करण्यासाठी. तर हा जो सोडियम हायड्रॉक्साईड आहे तो आपण बाथिंग सोपमध्ये, शॅम्पूमध्ये त्याचा वापर केला जातो, आंघोळीचे साबण तयार करण्यामध्ये त्याचा वापर केला जातो. आलं लक्षात मुलांनो? बघा शेवटचा क्वेश्चन, 30वा क्वेश्चन बघा मुलांनो काय सांगितले, संत्र्यामध्ये डॅश डॅश आम्ल असते. आत्ताच आपण वेगवेगळ्या त्या ठिकाणी आम्लांचं ऑप्शनमध्ये आपण त्या ठिकाणी पाहिलं होतं. बघा आता यामध्ये संत्र्यामध्ये कोणतं असतं? आत्ताच आपण पाहिलं होतं संत्र्यामध्ये सायट्रिक आम्ल असतं, सायट्रिक आम्ल. यावर सुद्धा क्वेश्चन 100% विचारला जातो मुलांनो. टार्टारिक आम्ल जे आहे ते टार्टारिक आम्ल हे चिंचेमध्ये असते रे बाबांनो. ऑक्झॅलिक ॲसिड कशामध्ये असतो? टोमॅटोमध्ये असतं. ऑक्झॅलिक ॲसिड टोमॅटोमध्ये असतं. लॅक्टिक दह्यामध्ये असतं, लॅक्टिक ॲसिड दह्यामध्ये त्या ठिकाणी असतं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मुलांनो आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचं आम्ल व आम्लारी या पाठामधले जे काही महत्त्वाचे MCQs आहेत वेगवेगळ्या भागामध्ये आपण त्याचा अभ्यास या ठिकाणी केला. 1 ते 30 MCQचा आपण विविध भागांमध्ये अभ्यास केला आहे. ठीक आहे, thank you मुलांनो. ओके.